नमस्कार मंडळी, तर आज आपण मिरच्या वाफवून चटपटीत तोंडाला चव आणणारा पदार्थ बनवतोय. हा तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा वरण भातासोबत तोंडी लावला तरी खूप छान लागतो. एकदा बनवला की नेहमीच बनवाल. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. त्यासाठी इथं मी दहा ते बारा जाडसर अशा लांबक्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे बघा, तर ही मिरची मी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहे. आपण आता ही मिरची चिरून घेऊया. आता ही मिरची थोडीशी लांब असल्यामुळे ही मिरची मी दोन भागामध्ये अगोदर चिरून घेतेय. हे बघा, त्यानंतर ही मिरची आपल्याला मधोमध अशी चिरून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या मिरच्या चिरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या मिरच्या छान अशा चिरून झालेल्या आहेत. हे बघा, जर तुम्हाला देठ नको असेल ना तर काढून टाकला तरी सुद्धा चालेल. आपण आता ह्या मिरच्यांमध्ये मीठ भरून घेऊया. तर ह्या मिरच्यांमध्ये आपण मीठ भरून घेऊया. असं छान असं मीठ भरून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या मिरच्यांमध्ये मीठ भरून झालेलं आहे. आपण आता ह्या मिरच्या वाफवून घेऊया. वाफवल्यामुळे काय होईल ना, एकतर ही मिरची जास्त तिखट असेल तर हिचा तिखटपणा कमी होईल आणि दुसरं म्हणजे मिरची वाफवल्यामुळे छान अशी मौसूद होईल. तळत असताना याचा गाभा वेगळा आणि साल वेगळी होणार नाही. आपण आता ह्या मिरच्या वाफवून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचंय. त्यानंतर यावरती मी इडलीची प्लेट ठेवून घेतेय. तुम्ही चाळण ठेवली तरी सुद्धा चालेल. आता यामध्ये आपल्याला मिरच्या घालायच्या. मिरच्या आपल्या ठेवून झाल्या की यावर आपल्याला झाकण ठेवायचंय. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरती आपल्याला ह्या मिरच्या पाच मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या. पाच मिनिटानंतर यावरचं मी झाकण काढतेय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या मिरच्या छान अशा मौसूद वाफवून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. मिरच्या आपल्या छान अशा थंड होतात तोपर्यंत आपण एक चटपटीत मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी दोन चमचे छान असं ताजं फ्रेश दही घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. तर सर्वात अगोदर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचंय.
त्यानंतर पाव चमचा हळद घालूया. नंतर अर्धा चमचा धनेपूड घालायची आहे आणि त्यानंतर पाव चमचा गरम मसाला यामध्ये घालूया. त्यानंतर एक चमचा कसुरी मेथी यामध्ये घालायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, मीठ आपण अगोदरच मिरच्यांमध्ये भरलं होतं त्यामुळे बेतानच यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले सगळे मसाले दह्यामध्ये छान असे मिक्स करून झालेले आहेत. हे बघा, आपला हा चटपटीत मसाला बनवून तयार झालेला आहे. थोड्या वेळासाठी आपण हा बाजूला ठेवूया. तर इकडे आपल्या मिरच्या देखील छान अशा थंड झालेल्या आहेत. आपण आता ह्या तेलामध्ये चांगल्या परतून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला एक ते दोन चमचे तेल घालायचंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला वाफवलेल्या मिरच्या घालायच्या आणि चांगल्या डाग पडेपर्यंत याला परतून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ह्या मिरच्या छान अशा डाग पडेपर्यंत परतून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. आता ह्या उरलेल्या तेलामध्येच आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचंय. नंतर पाच ते सहा ठेचलेल्या लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. आता हा लसूण आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. लसूण आपला चांगला परतून झाला की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला छान असा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला मौसूद परतून झाला की यामध्ये आपल्याला तयार केलेला दह्यातला मसाला घालायचा आहे. आता हा मसाला देखील आपल्याला दोन ते तीन मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटं आपला हा मसाला चांगला परतून झाला की यामध्ये आपल्याला तळलेली मिरची घालायची आहे. आता ही मिरची देखील आपल्याला दोन ते तीन मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे.
तर इथे एक ते दोन मिनिटे झालेली आहेत आणि आपली ही मिरची मसाल्यामध्ये चांगली परतून झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपली ही चटपटीत दह्यातली मिरची बनून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही मिरची काढून घेऊया. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.